WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
कोरगांवकर हायस्कूलमध्ये गुणगुणले समुहगीत स्पर्धेचे सूर. महाराष्ट्र माऊली पांडुरंग सदाशिव साने अर्थात साने गुरुजी यांच्या शतकोत्तर रौप्य महोत्सवी जयंती वर्षानिमित्त आज आंतरभारती शिक्षण मंडळ संचलित कोरगांवकर हायस्कूलमध्ये जिल्हास्तरीय समूहगीत गायन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. राष्ट्रीय एकात्मता, भारतीय संस्कृती, समता आणि बंधुता यावर आधारित समूहगीतांचा मनोहारी आविष्कारांची अनुभूती या स्पर्धेच्या निमित्ताने आली. या समूहगीत स्पर्धेचे आयोजन कोल्हापूरच्या आंतरभारती शिक्षण मंडळाने यशस्वीरित्या केले. या स्पर्धेमध्ये कोल्हापूर जिल्ह्यातील विविध शाळांसह सातारा जिल्ह्यातील शाळाही सहभागी झाल्या होत्या. स्पर्धेमध्ये एकूण 16 शाळांमधील संघ सहभागी झाले होते. प्रारंभी ज्ञानपीठकार वि.स. खांडेकर आणि सेनानी साने गुरुजी यांच्या प्रतिमेचे पूजन संस्थेचे सचिव एम.एस. पाटोळे आणि रेडिओ RJ Manish Apte यांच्या हस्ते करण्यात आले. प्रभाकरपंत कोरगांवकर यांच्या प्रतिमेस मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. प्रारंभी आंतरभारतीचे सचिव एम.एस. पाटोळे आणि प्रास्ताविक करतानाच वर्षभर सुरू असणाऱ्या आंतरभारतीच्या शाळा उपक्रमामधील वैशिष्ट्यांचा आढावा घेतला. संचालक भरत लाटकर यांनी मनोगत व्यक्त केले. इंद्रायणी पाटील, हेमलता पाटील, तृप्ती रावराणे यांनी संयोजन केले. परीक्षक म्हणून RJ Manish आणि वसंत पाठक यांनी काम पाहिले. मुख्याध्यापक संजय सौंदलगे यांनी आभार मानले. यावेळी प्राथमिक विभागाच्या सचिव संध्या वाणी, सहसचिव भरत शास्त्री, राजाराम संकपाळ आदी मान्यवर उपस्थित होते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.